गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सडेतोड लिखाण करण्याची पत्रकारिता कायम राहायला हवी. यातून लोकप्रतिनिधी आणि प्रशासनामध्ये एकसूत्रता येऊन शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. पत्रकारांच्या घरकुलाचा प्रश्न, संरक्षण कायदा यासह अन्य प्रश्नांची प्रामाणिकपणे सोडवणूक करू, असं प्रतिपादन आमदार राहुल आवाडे यांनी केलं. प्रेस क्लब ऑफ इचलकरंजीच्या वतीनं सोमवारी आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात आमदार आवाडे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं, वृत्तपत्राच्या माध्यमातून पत्रकार जनतेचे प्रश्न मांडतात. यामुळे लोकप्रतिनिधी प्रशासनाची जबाबदारी वाढते. एक लोकप्रतिनिधी म्हणून शहराच्या विकासासाठी अधिक निधी आणण्याचा बरोबरच चांगल्या सुविधा देण्याचा माझा प्रयत्न राहील. इचलकरंजीतली पत्रकारिता सकारात्मक असल्याचा अनुभव नमूद करून महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी ऑनलाईन काम करणाऱ्या पत्रकारांनी कोणत्याही घटनेचं वृत्त प्रसारित करण्यापूर्वी जबाबदारी ओळखून काम करणं अपेक्षित असल्याचा उल्लेख केला. शहराच्या हितासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम महापालिकेच्या वतीनं केलं जातंय. ते नजीकच्या काळात पूर्ण झाल्यास शहराचा चेहरा मोहरा बदलेल. तसंच पत्रकारांच्या घरकुल योजनेसाठी आवश्यक सहकार्य करण्याबरोबरच पत्रकार कक्षातल्या आवश्यक सुविधा नजीकच्या काळात पूर्ण करण्याची ग्वाही दिली. माजी आमदार हाळवणकर यांनी सांगितलं, गेल्या अनेक वर्षांपासून आपण पत्रकारांच्या घरकुलाचा प्रश्न मांडतो, तेव्हा महापालिकेच्या माध्यमातून नजीकच्या काळात आपल्या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त व्हावं, पत्रकारांनी आपली लेखणी समाज प्रबोधनासाठी उत्तम कार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी प्रेस क्लब ऑफ इचलकरंजीच्या वतीनं महानगरपालिकेचे जल अभियंता सुभाष देशपांडे, गारमेंट क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सौ राधा खवरे, कुस्ती क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या पृथ्वीराज मगदुम तसंच सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या किरण लंगोटे यांना गौरवण्यात आलं. संजय खूळ यांनी स्वागत, दयानंद लिपारी यांनी प्रास्ताविक, पाहुण्यांचा सत्कार अध्यक्ष मयूर चिंदे यांनी केला. व्यासपीठावर लायन्स क्लबच्या अध्यक्षा हेमा डाळ्या, भाजपाचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, कामगार नेते मिश्रीलाल जाजू यांच्यासह मान्यवर पत्रकार उपस्थित होते. उपाध्यक्ष अरुण काशीद यांनी आभार मानले.